हा उभं राहिला आता उघडा उघडा ते काढा त्यातलं सगळं सामान. हा हुसक्या हो इकडे, उघडू नको ते. हम्म, उघडायचं नाही, पडशील तू खाली. म्हणते दरवाजा उघडला की तू पडत मग. राहू दे, ये इकडे. हो आजी भूर आहे. हो बाबूला आजीची आठवण येते. हो <laughs> आजी भूर जायला. ओ बापा रे, बाबूला माहित आहे का पुणे तर गेलतो भूर. आपण कसं गेलतो रे भूर? हा, भूर गेलता बाबू. बापा रे मस्त भूर गेलता.
सुनबाई.
आबाजी आले. हो बाबा. पडशील.
अरे बापा रे, <laughs> निजला का? मला वाटलं निजलाच का बाबू, जागीच आहे बाबू तर. हा
<laughs> भूर जा लागते मला म्हणते आजी आजी भूर, आजी भूर आहे म्हणते. <laughs>
हो तुझी आजी तर मस्त रमली बापा तिकडे. राहू दे त्या बुडीले तिकडे, नाहीतरी घरी आली की बडबड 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 करते. का रे बाबू? हा राहू दे का तिले तिकडे.
आपलं कसं होईन म्हणा आबाजी. हा <laughs> बाबा टाकू का पाणी आंघोळीला तुम्हाला? आंघोळ करता का?
नाही थांब, बाबूला एक चक्कर मारून आणतो मी एक, मग धुतो अंग. <laughs> भूर भूर चालतं बाबू. हा
हात पाय धुवून घ्या ना बाबा, वावरातून आले तर घामाचं. हा त्याले का हाय तर त्या माणूस दिसला की चला मला भूर घेऊन.
अरे बापा रे, पोलशील ना बापा भूर. चल जाऊ दे बाई, काही नाही धुवा लागत, हात धुतले म्या. चल रे बाबूर. उले बापाले, आता तर बापा दोन चार महिने म्हणीन मा नातू भुरण्या, मग तर तोच पैती आपल्याला त्याच्या मग पोहा लागीन. कुठे गेला कुठे गेला? आ <laughs> जो सुनबाई दुपारून दरवाजा बंद ठेवत जाय. आता हा कसा जाईन गिन तर पडीन त्या पायऱ्या इथून.
अहो बाबा दुपारी बंदच करतो ते तिकडचं.
अ नाही तर या चोरावर कोण राखण ठेवा. आ आजी नाही घरी, आता काकाही नाही घरी, आणि मग बाबूले कोण नेन भूर? आणि चालला बाबू एकला आणि बोलला तो, मग काय करशील बाप्पा?
<laughs>
अ, भूर चाललं भूर, चला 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 भूर चला भूर. अरे थांब, माझो चिल्लर पैसे नाहीत. सुन बाई, बाई पाच दहा रुपये देऊ बाई मला, माझो चिल्लर नाही. हा दुकानात गेला की मग याले त्याला हात लावते, मग आपला जो पैसे पाय जात नाही तर तो सुदामा तसेच देते याले पाकिट, ते साजरं नाही वाटत. देऊ बाई.
बाबा ते टीव्ही जवळच तर हात ठेवेल.
असं का? ब- हा हा हो बाई, आहेत आहेत आहेत.
हं, चल बाई नेलं बाबानं. आता काही बाबा आणत नाहीत त्याला, अर्धा एक घंटा फिरवतात तिकडे. चल मी माझे कपडे धुवून घेतो आणि तेवढे भांडे घासून घेतो. मग अजून आला की मग याच्यातच राहा लागते. आई नाही तर लय पंचायत होते बाई, आई असले की मला टेन्शन नाही.
अ बाबू प्रणव, अ मा अ मा राजा पाहू नको ना, इकडे ये बरं, इकडे ये बरं, चल बरं तुला अंग धुवून देतो.
मी नाही धुत. त्या बाबूले काऊन जाऊ दिला तुम्ही? तुम्हाला म्हटलं होतं ना आता बाळाला जाऊ नका देऊ म्हणून. किती मस्त मला संग खेळला तो काल, तुम्ही त्याला जाऊ दिला. मग आता मी अंगही धुत नाही आणि मी जेवतही नाही.
<laughs> आता त्याची आई गेली, त्याचे बाबा गेले, मग तो राहते का त्याच्या मायला सोडून? हा.
आणि राहिला असता ना त्याला बिस्किट आणले असते, कुरकुरे आणले असते. मग तो तो राहिला असता ना, त्याला ते मुरमुरे किती आवडतात, शेव मुरमुरे. मी काल त्याला पाकिट दिलं होतं, त्याने एकट्याने एक पाकिट खाल्लं, त्याला लय आवडलं ते. तर मी त्याला आणले असते ना, मग त्याला राहिला असता ना तो. मग त्याच्या आईला बी काऊन नाही ठेवलं? त्याच्या आईलाच काल जाऊ दिलं.
ओ my बाई, <laughs> मग त्याची आई होती राहिली असती तर मग ते दिनू दादाचा स्वयंपाक कोणी केला असता? हा, दिनू दादा ड्युटीवर जाते, लागे ते मामा जातात हा वावरात, मग त्याचा स्वयंपाक पाणी कोण करा?
मला नाही माहित, तुम्ही उगाच बाबूला पाठवून दिलं. मला आता गमून नाही राहिलं. किती मस्त आहे तो. आता मी येऊ का तुमच्या घरी बाबू संग खेळायले?
<laughs> हो चाल मा घरी मग, मा नाताले वागवेले नाही तरी लागतेच कोण ना कोणी. हा, आणि शाळा शाळा आहे ना बाबा तुही?
मी नाही जात शाळेत. मी मी तुमच्या गावात जात जाईन ना शाळेत. तुमच्या गावात शाळा नाही का?
हो माय बाई, मा गावात, मग मा गावात चाल बापा. हा, तर बाबाला विचार मग, म्हणा आताच्या गावात नाव टाकू का म्हणा. हा, तो बापा बापा दोन दिवस नाही पाठवत. हा, <laughs> आणि तुला पाठवते बापा? हं? तो बापाला गमत नाही ना तुला सोडून.
पण मला बाबू संग खेळायचं आहे ना.
अ रिकाम्या अंग धुई मग खेळजो बाबू संग. गेलाय बाबू घरी, हा उचकाय लागत असतील त्याले. <laughs> ये बाई अंग धुवून द्या त्याचं तेवढं, मी चालली तिकडे मंजूच्या घरी. हो पाय पाय तो आई चालली तर ती, चाल बरं आपणही जाऊ मग. चालतोय अंग धुवून देतो मी, चाल बरं मग, मला फालतू गुतून ठेवून राहिला तो. चाललं तर ती बाया बसेल आहेत मस्त, आपणही बसू गप्पा करू.
आता काही नाही जाती त्या कार्यक्रम त्याचा. आता काय जाता, राहू दे, आपल्याच घरी राहा, आपल्याच घरी राहा. आता चला ना त्याच्यापेक्षा तुमच्या घरी आपण चाललो जाऊ ना. मग मला सुट्ट्या आहेत ना अजून, चार दिवस सुट्ट्या आहेत मला अजून. मग मी चार दिवसानं शाळा उघडते, मग मला आणून देता मी शाळा उघडली की. चला ना मग मला तुमच्या घरी न्या ना. अ, ते काय करता तुम्ही आता? चला, झाला कार्यक्रम, आता तुम्ही चला तुमच्या घरी, मला बी न्या तुमच्या घरी.
अरे तसं म्हणत असतात का? हा आत्या राहतात दोन चार दिवस बाई, काही नाही जा लागत राहा, आठ दहा दिवस साजरे आल्या तर येत असतं ना. आता हाय सून घरी करेले, आता काही तुम्हाला टेन्शन नाही घरचं. माय बाई आठ दहा दिवस अजून नाही माय, आता तर झाले ना पाच सहा दिवसाच्या उपरच, पाच सहा काय लो सात आठ दिवस झाले ना माय बाई. मग काय आता मागच्या बस बस्तरवारी आलती ना मी. नाही आता सकाळ परवा जाईन मी. आता काल असं जात होती माय मा पोरासंग, पण आता हा ते असा दांगडो झाला म्हणून माय त्या वहिनीला समजून सांगायला राहिली. म्हणलं माय त्या वहिनीला असं वाटीन की बाई ननदनं फसवलं मा पोरीले. हा अहो माय तशातलं काहीच नाही ना, मी सांगतो पुष्पा वहिनी काहीच नाही, ते बाईक तिथं आलाय. हो ना, आलं संध्याबाईच्या ध्यानात आलं. आता तुम्ही सांगलं नाही एवढं अनाशक्ता घेऊन तर काय एवढं काय हे आहे का? त्या बाईला वाटलं आता कोणत्याही पोरीच्या मायबापाला वाटते माय, जरशीक जरी दिसले धुकधुक की वाटतेस की पोरगी द्या लागते. आ जीवाचा आत आ, काळजाचा तुकडा कोणाला द्या लागते, आता कोणी माय हे करते नाही. आता सांगलं ना त्या बाईले, समजलं त्या बाईले, म्हटलं तुम्ही एवढं सांगितलं काल तर. हो माय, म्हणून तर माय दिनूले तेले थांबवलतो, म्हटलं माय बाई या तेले सांगा शांततेनं, नाही तर अं, असं वाटते ना. पण तसं काहीच नाही, माहीत आहे ना आम्हाला, तसं काहीच नाही. ते ते पोरात काही नाही. आता संबंध पाहा बाय, आता संबंध तर ती पोरगी पाहायला गेला ते त्याला पसंत पडली, एवढंच माय, दुसरं काही नाही. हाव ना, काय बाई ते बाई मुद्दामून केलं बाई त्या बाईनं चांगल्या कार्यक्रमाचा धिंगाणा घातला माय, शेवटी सारे नाराज झाले. एवढं सारं केलं आणि साऱ्या याच्यावर पाणी फिरलं.
तुम्ही बायाला डोक्षे नाहीत ना, काही एका कुरापता काढताना मुकाट्यानं साड्याचे बोंद्र आणले असते, त्या बायाच्या हातात दिले असते, जाय तिकडे.
अरे बाबू पांडू, तसं काही नाही, चांगलं आहे ते, उलट सगळ्याला आवडलं, फक्त त्या गंगुलेच नाही आवडलं.
पण तरी घरी साड्या आणून ठेवणं काम होतं तुम्हाला बायाचं. हा नाही आवडलं म्हटलं कोणा की दिली तिच्या हातात साडी, जाय बिचारे घाल, बोबलू नको. आता एवढा मोठा खर्च केला त्या भाऊन, उलशाकच्यानं गेलं की नाही, असा की एवढ्या होत होत्या साड्या.
अ, काही नाही, गेला गेला. हा बाय, नाव ठेवणार आहे बोट घालणार आहे, जागा काही कमी नसते, ते जागाच पाहतात. हा अन त्याले काय आहे नाव ठेवणाऱ्याला काय लई नाव ठेवते तर दे, काही ध्यान नको देऊ, ते बाई तशीच आहे. चल बरं बाबू अप्रणव, चल तो अंग धुवून देतो मी. जाऊ वहिनी तुम्ही जात होती, त्या वहिनीनं आवाज दिलता ना तुम्हाला? हो, त्या बाई म्हणतात फोन लावा म्हणतात तर ते, अन तू बोल म्हणतात पहिले, मग मी बोलतो. ते त्या इनीची माफी मागतात माय. आता त्या बाईच्या डोक्यात एकच घुसेल आहे, अं, राग भरले का राग आला का, म्हटलं जाऊ द्या का आले तर मग मंजू म्हणे म्हणे काकू तू बोल म्हणे पहिले, आणि मग आई जोड दे म्हणे फोन, म्हणून जातो मला लावतो फोन त्या बाईले.
आता काही बाया बडबड करून वाढू नका प्रकरण, नाही तर बायाला नाही डोकसं शिल्लक बोलसान गिलसान. राहू द्या, काही फोन गिन नाही लावा लागत. केल्या ना मनानं राजोटा. हा मोठे झाडं द्यायला निघाले. अरे काही करत असतात का? हे हाय चालू ते द्या. शंभर रुपये पडल्याची साडी दिली मुकाट्यानं बाई, नाही ते चालली नवीन नवीन प्रयोग करेली.
हो तुम्हाला तर फक्त बोलणं येते, सगळ्याला आवडलं बरं, ते एकाच बाईला नाही आवडलं फक्त. जा वहिनी जा तुम्ही लावा फोन, काही नाही मला माहीत आहे, मी त्या पिंकीच्या मायले ओळखतो, मस्त आहे ते बाई, त्या बाईच्या काहीच नाही आहे. जा बोला, आणि इकडे संध्या वहिनीच्या डोक्यातलं निघते मग तेवढं, जा मग. हो ना, जातो बोलतो बाई बाई, पहिले पहिले मी बोलतो, लावतो फोन, कसं काय काय मग संध्याबाई जोड देतो. त्या म्हणतात एकदा माफी मागतो माय, चुकलं म्हणतो म्हणतो, नाही तर त्याच्या मनात राहीन असं असं या बाईचं चालू आहे.
पुष्पा काकू, तुला आईनं बोलावलं.
हो माय, चल निघाल तीच.
देलता का वा त्या शांताला आवाज देलता का चहा प्यायले? हा बोला लागत होता तिले, नाही तर चालली जाईन ते. देलता ना, कालच बोलावलं मी त्या बाईले, म्हणलं कालच या म्हणलं, तर त्या बाई म्हणत काल कुठे अं, नाही म्हणत त्या काल संध्याकाळच्या का तर सकाळी येतो असं म्हणलं ना, येते ना आता, बोलावलं ना मी एकदाच. नाही तेच म्हणलं, आता कसे कोणाचे लेक बाई आले तर शिंगलभर चहा पाजला तर बरं वाटते तिले, भेट होते, भेट भेट होते, म्हणून म्हणलं माय माय दिला नशील आवाज तर मी जातो बोलायले. <laughs> अहो मोठी माय कालच म्हणलं माय वहिनीनं मले, पण मालच येणं नाही झालं. बस येतो ना मी, मला बोलायचीच काय गरज आहे, मी काही बोलायची वाट नाही पाहत, मी सगळ्याच्या घरी चालली. पण आता एका एकाच्या घरी एक एक दिवस, आता दोन चार दिवस माझ्या कार्यक्रमातच गेले. ये पाय मी तर भावजाईले म्हणूनच राहिली, म्हणलं बाबा आवाज मशीन दिला तर मी जातो बोलायले. तुला काय माय म्हणलं येशील ना, चालली जाशील तर माहित नाही होणार मला इकडे. <laughs> ये हो बाई बाई पाहुणे गेले म्हणतात. म्या म्हणलं ना वासुदेवले, म्हटलं पाहुणेले बोलावणार चहा प्यायले, तर म्हणे पाहुणे गेले म्हणे. सांग बाई तू सूनही आलती का हो? त्या रोजी कार्यक्रमाच्या दिवशी दिसलीच. म्या म्हणलं म्हणलं मा शांती साजरी आहे व. अ, कोण आले पुसलं काय सांगावं म्या? हो हो पुष्पाच होती तर ती. म्हणलं हे बाई कोण आहे व, तिची केस आहेत नाही उले उले. <laughs> म्हणे हे आमच्या शांताबाईची सून आहे म्हणे, दिनूची बायको. हो <laughs> चांगली आहे हो माय, केस लहान लहानच आहेत तिचे. <laughs> फॅशन फॅशन करतात आजकाल पोरी. आमच्या बुडीले खपते का फॅशन? या बाई. हो माय वहिनी, झाला धंदा. धंदा कसा होते बा, सकाळपासून दिवस निघाला, रात्री होते तरी धंदा नाही होत बाई. तरी बी my बाया म्हणतात कायच धंदा आहे. कुठे धंदा आहे हो तुम्हाला? आजकालच्या बायाला धंदाच नाही ना माय, आमच्यासारखा धंदा केला का काही तुम्ही? अहो सकाळून जात्यावर धुवा लागे, ताजू ताजून त्याच्या भाकरी करा लागत, आणि पाणी इरीचं वळा लागे. म्हणलं असं नशे तुमचं धरलं की चक्कीत टाकान लागे, पाण्याचं बटन दाबलं की बाई शांता मा घरी तर बाई जागोजागी नळ आहेत ना माय, ओ पाणीचा गुण नाही उचला लागत, बटन दाबलं की पाणी. तरी माय बायाचा धंदा सरतच नाही. काही दयन नाही दया लागत, काही बेसन नाही दया लागत, हातानं धुणं नाही धुवा लागत माय, त्याची मशीन आहे. तरी बाई या बायाचा दिवसभर धंदा सरतच नाही. खर्चच होत नाही तर सांग वावरात के दया जासान. आम्ही तर माय बाई घरचं सबन आवरून सहा वाजता वावरात पळत जाऊ म्हणलं, ते भाकरी थापून मग दौडीभर भाकरी थापा लागत मले, पाच नंदा होत्या मग. अन लागे सासू सासरा, माय सासू काहीच ना करे. हं? त्या तर पाहिली किती कस माय सासू मेली तरी तिच्या नावानं बोट मोडता, ते फोटोतून पाहते तुम्हाला टुकू टुकू. <laughs> जाऊ द्या वहिनी, बोला काय म्हणता? कुठे गेला मा भाऊ? ते गेले आज आकुटले. या ना बाई बसा, मी चटई टाकतो. काय नाही पाहिजे माय चटई गटई, मी बसतो अशीच. मस्त केलं हो घर आता. हो तुमच्या भावानं एक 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 करणं लावलं माय आता. का गप्पाच करतो तिच्या संग, का पाणी आणतो तिले, चहा ठेव नाही तर पोहे कर तिले, गप्पाच करते फक्त. आता येऊ तर द्या, बसू तर द्या तिले, करतो ना. काका फक्त दारात प्लेटच घेऊन येऊ का? थांबा बाई शांताबाई, मी पहिले माय पोहे करून आणतो तुम्हाला, नाही तर मा सासूला तर वाटते की देते की नाही देत मा पोरीले. माय मोठी माय करतात ना त्या वहिनी, तू काय म्हणता मला काही पोहे घे पाहिजेत नाही तो माय बाई, मला ऍसिडिटी होते, मी पोहे खातही नाही. ए वा काय मग काय कायची कमी आहे का आता? सबन आहे मग.
महापोरानं कालच किती मोठा बाजार आणला, मिरच्या आणल्या माय बाई एवढ्या मोठ्या संभाराच्या तर दोन गड्ड्या आणल्या. कायचीच कमी नाही ना बाई, सुबोन आणते ना. करायचं जीवार येते फक्त तो भाव जायच्या, नाही तर सब्ब नाही. पल्ली ऐकी आहे ना हे करतच नाही. हो करा घराने मला येतात मला ऐकू कानात काही भेंडा नाही गेले मला. आ, वहिनी जाऊ द्या ना, म्हातारा माणूस सोडून देत जा. मला काय माहित नाही मला येत आहे मोठ्या मायाचा स्वभाव हाय तसा जुन्या काळातला, जाऊ द्या ते तेच सांगतात. वहिनी माय बाई स्वयंपाक खुली मस्त केली व, मस्त केलं ना, साजरे केलं ना. तुमच्या मोठ्या मायले उलसक नाव नाही बरं नाही म्हणत मला उलसक हमेशा पाहिलं तर नुसतं घराने करते माले. पाना पाना बाई पाना किती साजरं केलं तुमच्या भावानं घर आता. <laughs> नाही व माय तुमचं लय नाव काढते बरं. आता ते बा तोंडावर बोलते, हा जुनं माणूस आहे, जाऊ दे काय असते एवढं मनात घ्या लागते, आपणच कोण नवाळा हाव. माय बाई साजरं केलं वहिनी, इकडे लय मस्त केलं व ना. <laughs> पाना ओय पोहे करशील तर साजरे शेंगदाणे टाकवा, आलू गिलू काप सरसा, कांदे कापले का, हिरवी मिरची टाकजो. मला काना काल किती मोठ्या हिरव्या मिरच्या आणल्या, साजरे करतील पोहे ते की हमेशा येत नाही तुला घरी. हो करतो नाही तर करा तुम्हीच तुमच्या पोरीले माय बाई, मी देणार नाही शेंगदाणे टाकून पोहे करून, तर तुम्ही करा तुमच्या हातानं. जाऊ दे ना माय वहिनी. नाही ना शांताबाई अशीच करते आमची बुडी. हे पा, माय नंदा येतात ना तरी बी अशीच करते ना. माय नंदा साजरे आहेत बरं, हो तेही बोलतात बुडीले की म्हणतात ना बडबड नको करत जाऊ, करते ना वहिनी समज. आता तेही दिसते ना बाई, मा मन हलकट नाही, मी समजायचं करतो. हा मला नंदा येऊ द्या, मी सगळं करतो ना, त्या बी काही मला त्रास नाही बरं, काही त्रास नाही. उगाच का आले कोणाला हे म्हणा, मी बुडीच बाई मुकाट्यानं बसत नाही, निरा तोंड सुरूच असते. बरं तिच्या पोरी तिले बोलतात, म्हणतात मा बडबड बडबड करत राहतो, धंदा काही करू लागत नाही, ते वहिनी समजा एवढ्या घराचं करते, आम्ही आलो की आमचंही करते, तरी बी तू मुकीनेच राहत बोलतात माय नंदा मा सासूले, तरी अशीच बोलत राहते निरा.